नमस्कार, मी स्मिता, Smita Creation's मध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण कंबरपट्टा शिकणार आहे. हे बघा, असा कंबरपट्टा शिकायचा आहे. तर याला लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. सहा नंबरचे पांढरे मणी, सहा नंबरचे गुलाबी मणी, आठ नंबरचे चॉकलेटी मणी. तर हा मच्छी धागा जो आहे तो आपल्याला लडी बनवण्यासाठी लागणार आहे आणि हा नायलॉन धागा पट्टी बनवण्यासाठी लागणार आहे. आणि ह्या जो लेस आहे ही आपल्याला मागे कंबरपट्ट्याला तिथे बांधावी लागेल आणि ही कैची, ही सुई. तर करायची सुरुवात. हे बघा, आता मी सहाची पट्टी बनवणार आहे. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे बघा, आता सहा मणी घेतल्यानंतर आपल्याला इथे गाठ मारायची आहे. हे बघा, ही गाठ मारायची आहे. आता आपल्याला पुढचे मणी घ्यायचे. हे बघा, हे दोन घेतले पहिले, आता हा तिसरा मणी. हे बघा, तसं पूर्णही मण्यातून काढले तरी चालते किंवा मग तीन मण्यातून तरी काढलंच पाहिजे. आता आपल्याला पाच मणी ओळायचे आहेत. तर आता पाच पाच मणी ओळून ही पट्टी तयार करा. पाच पाच मणी ओळत ओळत करत जायची. तुम्हाला तुमचे कमरेचं माप घेऊन थोडं करावे लागेल आणि थोडी छोटी केली तर लहान मुलांनाही कामात पडते, मोठी केली तर सगळ्यांनाच चालू लागून जाईल. हे बघा, आता हे मी अठरा घरं केलेले आहेत, पण आपल्याला हे चौदा घरं सोडून द्यायचे आहे. चौदा घरं सोडल्यानंतर हे आपल्याला पंधराव्या याच्यापासून घ्यायचं आहे. आपल्याला वरती डिझाईन करायचंय, हे असं डिझाईन करायचं आहे. हे बघा, हा एक वर्तुळ मी गोल सोडून देणार आहे. हा सोडून पुढचा घ्यायचा आहे आपल्याला, हा पुढचा.
तर आपण हे तीन मणी घ्यायचे. हे बघा, हे हे दोन घेऊन घ्यायचे आधी, हा तिसरा घ्यायचा. हा, आणि आता बघा चार मणी ओळून आपल्याला हे दोन मणी का घ्यायचे आहे. बघा, एक, दोन, तीन आणि चार. हे बघा, तर हे चार मणी ओळून या दोन मण्यातून काढायचं आपल्याला. हे असं हे वरची डिझाईन करायची आपल्याला. तर आता पुढचे दोन घेतले मी. आता तीन मणी ओळायचे आपल्याला. तीन, बघा तीन मणी ओळले. आता हा मणी घ्यायचा आपल्याला साईडचा. हा मणी घेतल्यानंतर हे परत हे दोन मणी घ्यायचे. हे दोन मणी घेतले की आपल्याला आता वरती काढायचे आहे. हे आता असं करून घेणार आहे आपण, हे वरती काढायचे असं आपल्याला. हे बघा, हा मणी घ्यायचा आणि हे मणी घ्यायचे आपल्याला तीन मणी. ठीक आहे. आणि चार मणी वळून आता या दोन मण्यातून काढायचे आपल्याला. तीन, चार. हे बघा, हे दोन मण्यातून काढायचं. ठीक आहे. आता अशीच या मण्यांमधून खाली सुई न्यायची आपल्याला. हे बघा अशी. हे बघा, हा वरचा भाग झालेला आहे. आता आपल्याला मी अशी सुई इथून सरळ सरळ इथे आणली. आता इथून आपल्याला इकडे न्यायची. हे आपल्याला तीन मणी इकडे घ्यायचे आहे आपल्याला. हा एक, एक एवढा मणी आणि हे दोन मणी घ्यायचे आहे मधले आपल्याला. हे आता हे बघा, हा असे तीन मणी घेतले आपण. आता चार मणी ओळून या मधल्या मण्यातून दोन्ही मण्यातून काढायचे आहे. इथे दोनच घरं करायचे आपल्याला खाली.
दोन तीन तीन आणि चार. हे बघा, हे असे काढायचे. आता दोन मणी हे पुढचे घेऊन तीन मणी टाकायचे इथं. हे बघा तीन मणी, कारण ऑलरेडी इथे तीन मणी आपल्याला आहेत, म्हणून हे तीन मणी ओळून आपण हे असं हे हा आकार झाला तयार. हे बघा, ठीक आहे. हे बघा, आता आपल्याला हा या मण्या इकडे आणायचा आहे सुई, तर इथून आपण असं हे घेणार, हे जे आहे हे पूर्ण मण्यांमधून घेऊन घेणार आहे. हे बघा, ही पट्टी अशी तयार केलेली आहे. आता इकडे तुम्हाला वाढवायची आहे, सहा सहा मणी पाच पाच मणी टाकून तुम्ही तयार करायची आहे पूर्ण. आणि आता आपल्याला याला गुलाबी मणी लावायचे आहे, ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, ही पट्टी पूर्ण पुढे वाढवायची आहे आता तुम्हाला. आणि इथे मी लाल मणी लावायला शिकणार आहे. इथे मी नवीन धागा जॉईन केला आहे, नायलॉन धागा. तर आता हे मणी हे बघा, आपल्याला या मण्यातून मी सुई काढली, एक मणी ओळून. हे पण असं म्हणजे प्रत्येक वेळी हे केलेलं आहे, पण मग तुम्ही बघून याच्यातही बघून घ्यायचं, तुम्हाला नाही समजलं तर विचारू शकता तुम्ही. या मध्यभागी आहे हे बघा, आणि असं एक एक मणी ओळत जायचा, एक एक पुढचा मणी घेत जायचा. हे बघा, बस असे असं करत पूर्ण इथपर्यंत यायचं आहे. आणि यालाही कसं लावायचंय तेच तसेच लावायचे आहेत मणी सगळे याला. मी सांगते तुम्हाला पुढचे. इथून असं सारखं लावत जायचंय आणि हे पूर्ण लावले गेले की वरती पण तशीच सुई वरती आणायची आहे. आणि हे गुलाबी मणी मध्यभागी आपल्याला चॉकलेटी मणी लावायचा आहे आठ नंबरचा. आणि हे सगळीकडे तसेच गुलाबीच मणी लावायचे बाकी.
हे बघा, एवढे मणी आता एका साईडचे मी लावले. आता याला कसे लावायचे ते मी सांगते. हे बघा, हा मणी इथे लावायचा आहे मध्यभागी, आणि इथे मध्यभागी जो आहे हा चॉकलेटी मणी लावायचा आपल्याला. हा बघा, हे आता परत गुलाबी, हे बघा. आता आपण असंच खाली नेऊ शकतो किंवा मग अशी सुई आणली तर वरती पण आणू शकतो वरचे मणी लावायला. आणि ही सुई नाही तर खाली नेता येते आणि खालचे मणी पण लावता येतील. हे बघा, आता मच्छी धागा लावलेला आहे मी याला. आता ह्या खालच्या लडी करायच्या आहे आपल्याला, त्याच्यासाठी तर हे बघा, आता हा मणी घेणार आहे मी. हा मणी घेतल्यानंतर इथे आपल्याला दहा मणी ओळायचे आहे. एक, दोन, दहा मणी झालेले आहे. तर दहा मणी ओळल्यानंतर आपल्याला हे सहा मणी मधले ओळ सोडायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर सातव्या मण्यातून आपल्याला अशी सुई बाहेर काढायची. हे बघा, असेच आता पुढचे तीन अजून हे करायचे आपल्याला. हे बघा, हे तयार झालेले आहेत. आता आता आपल्याला पुढच्या लढी करायच्या आहेत खाली, त्यासाठी मी इथून मणी घेणार आहे. हे बघा, हा मणी घ्यायचा आहे पहिले आणि इथे एक मणी हा हा आणि इथे आपल्याला आता सहा मणी ओळायचे आहे. पांढरे मणी सहा मणी ओळायचे. तीन, चार, पाच आणि सहा. हे बघा, हे सहा मणी ओळल्यानंतर आपल्याला हा एक मोठा मणी टाकायचा आहे, आठ नंबरचा चॉकलेटी मणी, आणि तीन हे मणी टाकायचे गुलाबी.
आता तीन गुलाबी मणी सोडून आपल्याला हे वरती आणायची सुई, पूर्ण मण्यातून वरती काढून घ्यायची. पूर्ण मण्यातून वरती काढली की या या मण्यातून काढायची आपल्याला. पुन्हा तसंच हे करायचे, सारख्याच करायच्या या लडी. हे बघा आता हा पुढचा मणी घेते. अशा लडी करत जाय करायच्या. आता दोन लडी इकडच्या राहिल्या आहेत त्या करायच्या आणि इथपर्यंत इथे तिसरी लडी येईल. इथून मग असा धागा घ्यायचा आणि इथून धागा घ्यायचा, सुरुवात करायची. पुन्हा दहा दहा मणी वळून असंच तयार करायचंय आपल्याला. हे जे केलंय ना आपण सेम हे तयार करायचं हे तिकडे त्या साईडला पण ही पट्टी तयार करून. ठीक आहे. हे बघा ही लेस फक्त या साईडने आपल्याला नुसतं मधून ओढून घ्यायची, काढून घ्यायची आणि गाठ बांधायची आणि इकडनं पण तशीच गाठ बांधून घ्यायची. बस एवढंच बांधायचंय आपल्याला, बाकी काहीच करायचं नाही याला. ठीक आहे. हा कंबरपट्टा आज आपला रेडी झालेला आहे. तर तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंट करून सांगा कसा वाटला ते. तर माझे माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.